फक्त देवाला समजते. अर्थात जर कोणाला ह्या भाषेचा इंटरप्रिट करता येत असेल, त्याला दान असेल तर तो इंटरप्रिट करू शकतो, पण ते सगळ्यांनाच नसतं. म्हणजे ही मानवी भाषा नाही आहे, ही फक्त देवाला समजती. इथं काय लिहिलंय? ज्याला इतर भाषामध्ये बोलण्याचे दान आहे तो खरे पाहून मनुष्याबरोबर बोलत नाही तर देवाबरोबर बोलतो, कारण तो काय बोलतो हे कोणालाच कळत नाही. तर हे प्रकारची अन्य भाषा आहे जी आपण बोलतो ते फक्त देवालाच कळतं. म्हणजे ही मानवी भाषा नव्हे. प्रेषितांच्या कृत्य 2मध्ये जी भाषा होती, जी अन्य भाषा होती, ती भाषा म्हणजे मानवी भाषा. ते वाचूया आपण. नंतर pentecost म्हणजे 50वा दिवस आला तेव्हा ते सर्व एकत्र जमले असता अकस्मात मोठ्या वाऱ्यांचा सुसाटासारखा आकाशातून नाद झाला व ज्या घरात ते बसले होते ते सर्व त्याने भरले आणि वेगळ्या वेगळ्या होत असलेल्या अग्नीच्या जिभेसारख्या जिभा त्यांना दिसल्या.